नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी साधी सुधी व झटपट होणारी फ्लावरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी फ्लावर छान असा कापून घेतलेला आहे. तुम्ही फ्लावरचे तुकडे आपल्या आवडीनुसार लहान मोठे सुद्धा करू शकता. जर तुमचा फ्लावर शिळा झालेला असेल तर तो मिठाच्या पाण्यामध्ये साधारण एक पंधरा मिनिटं भिजत ठेवायचा. मिठाच्या पाण्यामध्ये फ्लावर भिजवल्यानंतर तो पुन्हा एकदा छान असा ताजा टवटवीत होतो. इथे आपण भाजी बनवण्यासाठी तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. इथं आपल्या आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपण पाण्याचा कमीत कमी वापर करून ही फ्लावरची सुकी भाजी बनवणार आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं आपली जिरी मोहरीसुद्धा छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये ठेचून घेतलेल्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. त्या देखील आपल्याला छान अशा ब्राऊन रंगाच्या होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपला लसूण हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला इथे छान असा कट करून घेतलेला फ्लावर घालून घ्यायचा आहे. हा फ्लावर मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा फ्लावर गॅस मिडियम ठेवून छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण अगदी कमी पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही भाजी खाण्यासाठी अतिशय टेस्टी व भन्नाट अशी लागते. तुम्ही नक्की करून पहा. इथे तुम्ही पाहू शकता आपला पालक छान असा तेलावरती परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर यामध्ये धना पावडर दोन चमचे टाकून घेतलेला आहे. धना पावडर टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये घरकुल मसाला टाकून घ्यायचा आहे. इथं तुम्ही तुम्हाला जो मसाला आवडेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला एक चमचा टाकून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला नंतर आपल्याला यामध्ये हे घरगुती काळं तिखट एक चमचा टाकून घ्यायचा आहे. तसंच कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. पूर्ण फ्लावरला मसाल्याने कोट होईपर्यंत आपल्याला हा फ्लावर छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला फ्लावर परतण्यासाठी साधारण एक पाच मिनटं लागतात. हा फ्लावर आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जर तुम्ही मोठी केली तर फ्लावर हा पटकन करपतो, त्यामुळे कमी गॅसवरतीच हा फ्लावर आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पूर्ण फ्लावरला मसाला लागलेला आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिठानेच याला पाणी सुटतं, त्यामुळे आपण इथं जास्त पाणी वापरणार नाही. अगदी कमीत कमी पाणी वापरून हा फ्लावर आपण बनवणार आहोत. फ्लावर बनवण्यासाठी आपण इथं कांदा, टोमॅटो याचा कुठलाच वापर केलेला नाही. अगदी साध्या सुध्या पद्धतीने आपण ही फ्लावरची भाजी बनवणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपला फ्लावर तेलावरती व मिठाच्या पाण्यावरती हलकासा शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं किती पाणी घालायचं हे मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. इथं ह्या ह्या चमच्यानं मी साधारण तीन चमचे पाणी घालून घेणार आहे. तीन चमच्याच्या वरी आपल्याला थोडंही पाणी एक्स्ट्रा टाकायचं नाही. बरोबर आपण तीन चमचे इथे पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे परत छान असं हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा फ्लावर याच पाण्यावरती छान असा शिजवून घ्यायचा आहे. फ्लावर पटकन शिजण्यासाठी मी यावरती एक झाकण झाकून ठेवणार आहे. साधारण आपल्याला पाच मिनिटं हे झाकण लावून भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू पाहू शकता आपल्या भाजीत थोडंसं पाणी शिल्लक आहे. आता आपण हा फ्लावर परत एक पाच मिनिटं छान असा शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकता. इथं मी साधारण एक मोठा चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता आपल्याला हे कूट छान असं भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कूट भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कूट मिक्स केल्यानंतर सुद्धा यामध्ये साधारण एक चमचा इतपत पाणी शिल्लक आहे. आता आपल्याला हा फ्लावर यामधील पाणी पूर्ण आटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीतील पाणी सुद्धा आटलेलं आहे व तसाच आपला फ्लावर सुद्धा छान असा शिजून झालेला आहे. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय उत्तम चवीची बनलेली आहे. याचा वास पूर्ण घरभर देखील सुटलेला आहे. इथे मी तुम्हाला एक फ्लावरचा तुकडा शिजला का नाही ते दाखवते. इथे मी हातावरती एक फ्लावर घेतलेला आहे, तो अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे आपली गरमागरम फ्लावरची सुकी भाजी साध्यासुध्या पद्धतीने बनवलेली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीतलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता आपण ती भाजी एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
तुम्ही सुद्धा अशी फ्लावरची भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल, कारण ही टिफिनला देण्यासाठी अगदी सोपी आहे व सुकी असल्यामुळं सांडणार सुद्धा नाही. इथे मी फ्लावर खाण्यासाठी काढून घेणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.